पुन्हा एकदा. विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी मतदान सुरू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं मतदान. देशाच्या सर्वांगीण विकासात उच्च शिक्षणाचं महत्त्व अनन्यसाधारण असून युवा शक्तीला सक्षम करण्यासाठी उच्च शिक्षणाचा प्रसार होणं आवश्यक असल्याचं उपराष्ट्रपतींचं मुंबईतल्या कार्यक्रमात प्रतिपादन. संसदीय लोकशाही संसद आणि विधिमंडळाला सर्वोच्च महत्त्व. विधिमंडळ ही संस्थात्मक व्यवस्था असून या ठिकाणी राजकारणाचा आखाडा बनवला जाऊ नये. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं विधिमंडळ सदस्यांना मार्गदर्शन. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. 80,000 कोटी रुपयांचा हा प्रकल्प विदर्भात सिंचनासाठी वरदान ठरेल. Devendra Fadnavis. कथित अबकारी धोरण प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन मंजूर. मात्र भ्रष्टाचार विरोधी कायद्याअंतर्गत सीबीआयच्या कोठडीत राहणार. विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत चेक प्रजासत्ताकच्या बार्बारा क्रायसिकोवा आणि इटलीच्या जास्मिन पाओलिनी यांची अंतिम फेरीत धडक. आणि उत्तर प्रदेशमध्ये मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन 12 जिल्ह्यात गंभीर पूरस्थिती.